नमस्कार, मी कन्हैया खंडेलवाल, PRAHAARTVच्या कौल जनतेच्या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. hingoli लोकसभेमध्ये निवडणुकीचा वारा जोरदार वाहत आहेत. आपण यावेळेस hingoli जिल्ह्यातील sengao येथे कौल जनतेचा या कार्यक्रमात जनतेचा कौल जाणून घेणार आहोत.
झाले.
मागले म्हणजे मागल्या माणसाचे काम चांगलं असेल तुम्ही यांना मतदान करणार आहे.
तर करणं भागीन त्याच्या मागच्या माणसाच्या कार्याबद्दल.
ते नवीन आहेत, माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या.
अच्छा, बरं, पुढं मग आणखीन काय बोलणार आहे तुम्ही?
हो,
काय वाटतं तुम्हाला आणखीन
शंभर टक्के सीट लागतेच ना
कोणाची लागल?
यायची त्या कोहळीकर साहेबाची.
अच्छा, कोळी कसं लागल. बरं, तुमच्या गळ्यात तर रुमाल दिसतोय शिवसेनेचा, तर तुम्ही तर साहजिक आहे शिवसेनेच्याकडून बोलणार आहे. काय काय मी धरतो, मी धरतो, बोला, तिकडे बघून बोला.
शिवसेनेकडाच मतदान करू. sengao तालुक्यात, sengao तालुक्यातून. आणि हा बाबुराव कदम एकदम चांगला उमेदवार असून पुन्हा शासनाचे कामं <coughs> दोन दोन हजार रुपये मुख्यमंत्री मुख्यमंत्री राज्य सरकारकडून आणि दोन हजार केंद्र सरकारकडून, चार हजार शासन आपल्या दारी, विधवा बायाला पगारी, एस टीचं तिकीट फुकट, देवस्थानला जायला. तर आमची सर्व sengao तालुक्याचं एक असा कॉल आहे, बाबुराव कदम.
शिवसेनेचे कार्यकर्ते दिसत आहात, मग shivsena उद्धव ठाकरेपासून एकनाथ शिंदे shivsena फोडलेली आहे, पण तुम्ही अजूनही एकनाथ शिंदेकडून आहात, हा का कारण काय याचं?
आम्ही एकनाथ शिंदेकडून. हा हा उद्धव ठाकरे आहे ना, हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला, जे बावडं ते केलं, ते जळक्या घरात बसले. खरी shivsena शिंदे गटाची, उद्धव ठाकरेची shivsena नाही.
अच्छा,
चाळीस बेचाळीस आमदार, दहा बारा खासदार, कशाहून उद्धव ठाकरेची shivsena? भाजपचा फुट, मोदीचा फुटू लावायचा, बाळासाहेब ठाकरेचा फुटून लावायचा, निवडून इकडे यायचं खांद्याला खांदे आणि तिकडे पळून जायचं जळक्या घरात. आमचं sengao तालुक्यातलं शिवसैनिक हा आम्ही पहिल्यापासून हो.
तुम्ही शिवसैनिक आहात का? किती वर्षापासून आहात शिवसैनिक? अच्छा
हां, पण शिंदेगट आम्हाला पटला आणि शासनाप्रदारी ब चांगले काम व्हाले आणि उद्धव ठाकरेचं डोलमोल आहे, डोलमोल आहे
अच्छा अच्छा, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कोणाला मतदान करणार आहात काही?
बाबुराव
बाबुराव कदमला.
बाबुराव कदम.
कदम यांना,
बरं, कारण काय आहे एवढं? बाबुराव कदम तर नवखे, कोणाला नावही माहीत नाही, फार गावचे आहेत, तुम्ही sengao तालुक्यातले का?
कारण की त्यांचे पहिले जे त्याच्या पक्षाचे कामं जे समजा त्याचे चांगले झालेले आहेत. ते चांगले
मग पक्षाचे चांगले झाले, हेमंत पाटीलचं तिकीट कापण्यात आलं आहे कारण त्यांनी काम केलं नाही किंवा जनतेची नाराजी होती म्हणून असं कारण देण्यात आलेलं आहे, आणि तुम्ही म्हणता की त्यांचे का चांग काम चांगले होते.
हे हेमंत पाटलांचं काम चांगलं होतं, चांगली कामं केली त्याने हेमंत पाटलांनी.
पण बाबुराव कदम चांगले कामं करते अशा आशा आशा आहे आमची.
अच्छा, बरं, तुम्हाला काय वाटते की आम्ही सध्या प्रहार टी व्हीचे कार्यक्रम करतो आहोत कौल जनतेचा, तर तुम्ही एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटते की hingoli जनतामध्ये nagesh patil ashtikar, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष की shivsena शिंदे गट यांना निवडून येणार, कोणाची सीट लागणार आहे?
नाही, बाबुराव कदम हा उमेदवार जे आहे ते सामान्य माणूस आहे, शेतकऱ्याच्या वर्गातून झालेला माणूस आहे आणि त्याचे कामं गिमं भरपूर आहेत. ते एकसष्ट हजार मतदान घेऊन अपक्ष उमेदवार म्हणून हातगावमधून त्यानं त्याची छाप पाडलेली आणि एक सामान्य कार्यकर्ता म्हणून शिंदे साहेबांनी त्याला तिकीट दिलं, याच्यामुळं सगळी जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे.
अ, पण ते नवखे आहेत, त्यांना काही इकडचं माहीत नाही आहे, त्यांना अचानकपणे ऐनवेळी तिकीट जाहीर देण्यात देण्यात आलेलं आहे, तर तुम्हाला कसं माहीत की त्यांचे कामं चांगली आहेत म्हणून?
नाही, नौखं जरी असलं तरी बी असं काय नाही की कारण आपल्या लोकसभेतून उमेदवार ते हदगाव तालुक्यामध्ये येतात आणि आपण ते जवळून पाहिलेलं आहे hingoli सेनगावमध्ये बी असं काय नाही ना, त्याचं नवख्या उमेदवारी पण माणूस चांगला आहे, एक काम करणाऱ्याची धाडस आहे त्याची, त्याच्यामुळं लोक जनता त्याच्या पाठीशी राहणार उभी.
अच्छा, आपण हे काय करूया, एक रॅपिड फायर राऊंड घेऊन रॅपिड फायर राऊंड घेऊयात. nagesh patil ashtikar की कोहळीकर? एका झटक्यात आष्टीकर की कोहळीकर?
बाबुराव पाटील. कोहळीकर.
बाबूराव, बाबूराव आला बाबूराव, आता आला बाबूराव.
कोहळीकर.
बाबुराव.
आला बाबूराव.
बाबुराव कदम, बाबुराव.
baburao Kadam.
अ, सध्या तरी कौल जनतेचा सेनगावमध्ये बाबुराव कदम कोहळीकरकडे यांचा झुकता माप दिसत आहे, पण नेमकं काय निकाल लागणार आहे हे येणाऱ्या सव्वीस तारखेच्या मतदानानंतरच आपल्याला कळेल. कन्हैया खंडेलवाल, PRAHAAR TV, hingoli.